नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, मराठी साहित्याला लाभलेले रत्न सिद्धहस्त लेखक आनंद यादव सर यांचे झोंबी हे आत्मचरित्र आपण पाहिले. यामध्ये सरांचे अगदी बालपणापासून ते मॅट्रिकच्या शिक्षणापर्यंतचा त्यांचा खडतर प्रवास आपण पाहिला. त्यानंतर त्यांचे महाविद्यालयीन व उच्च महाविद्यालयीन शिक्षण याचा प्रवास आपण नांगरणी या कादंबरीतून पाहिला. यानंतर आपण घरभिंती या त्यांच्याच आत्मचरित्राच्या पुढील भागामध्ये त्यांचा प्रवास आणि त्यामध्ये त्यांना किती अडचणी आल्या, त्यावर त्यांनी कशी मात केली हे आपण या आत्मचरित्रातून पाहणार आहोत. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी अशा छान छान आणि सुंदर सुंदर कादंबरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपली मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. पंढरपुरातील पहिली आंघोळ पहाटे चंद्रभागेत केली. यापूर्वी चंद्रभागा कधी पाहिली नव्हती की विठ्ठल मंदिर बघितलं नव्हतं. स्नानासाठी गावातले तुरळक लोक येत होते. स्नान आटपून श्लोक म्हणत उजव्या हातात गंगाजलानं भरलेला तांब्याचा कलश नि डाव्या खांद्यावर आंघोळीचं ओलं वस्त्र घेऊन परतत होते. वळण घेऊन आलेली शांत वाटणारी चंद्रभागा, पलीकडच्या काठावरचा छोटा बांधीव घाट आणि त्याच्या पाठीमागची शांत गूढ वाटणारी पाषाण वास्तू, अलीकडे मोठाले घाट, विस्तीर्ण वाळवंट आणि त्यावर असलेली उभी लहान मोठी अनेक देवळं. कितीतरी दिवसांनी नदीवर आंघोळ करणारा मी, तीही चंद्रभागेत. भोवतालच्या वातावरणातून कानावर पडणारे संस्कृत मंत्र आणि अभंग, विठ्ठल विठ्ठल, मन सात्विक उत्साहानं भरल्यागत झालं. मंदिराकडे जाताना पायाखालची वाळू खुसखुसू वाजू लागली. गार वाळू, काळ्या खडकांचे कण अतिशय टणक असले तरी त्यांचे कंगोरे झिजून गोल वाटोळे झालेले. वाळू बाहेरून टणक असली तरी पायांना अबोल मऊ वाटणारी. वारकरी भक्तांच्या निष्ठावान पायांचा निकट स्पर्श झालेली. नाचणाऱ्या आत्म्यांचा टाळ मृदंगांच्या भजन कीर्तनांचा भगवा संस्कार अंगाखांद्यावर वागवणारी चैतन्यमयी वाळू. मी तिच्यावरून माझ्या पायांची कमळं करून हळूहळू चालू लागलो. सूर्य उगवला होता.
मृगाचे ढग आड आल्यानं दिसत नव्हता तरी त्याच्या कोवळ्या प्रकाशाची प्रभा ढगांवरून खाली सांडत होती. देवादिकांनी आकाशातून रुपेरी आग्र चंद्रभागेत सोडावे तशी ती भासत होती. वातावरण वेगळं काहीसं दैवी वाटत होतं. भारलेल्या अवस्थेत विठ्ठल मंदिराकडे चाललो. कुठला तरी मधला आडवार होता. मंदिरात गर्दी नव्हती. लोक येत होते, जात होते. फुलं, तुळशीची पानं, पेढे घेऊन मी मंदिरात चाललो. प्रथम नामदेवाच्या पायरीला हातांनी स्पर्श केला. शेजारी थोड्याच अंतरावरची चोखोबांची बसण्याची जागा मला दाखवण्यात आली. हे संतात्मे काहीही तक्रार न करता अजून तिथंच डोळे मिटून विठ्ठलाचं ध्यान करीत निवांत बसले आहेत. पायऱ्या चढून सभामंडपात गेलो नि काहीशा दूर वाटणाऱ्या समोरच्या गाभाऱ्यातून झळझळीत प्रकाशाची काळीभोर विठ्ठलमूर्ती माझ्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहते आहे असा भास झाला. मला गलबलून आलं. ये, असा जवळ ये. तुझा दोन तपांचा वनवास संपला आहे. राम लक्ष्मणापेक्षाही जास्त सोसलंस. ओठ थरथरले. मी जाणाऱ्या येणाऱ्यांकडे बघून आवंढा गिळला. पिशवीतील नारळ, ऊद, कापूर चाचपत देवाकडे गेलो. दोघे सेवक मुटकं नेसून काहीबाही करत होते. मला तिथला रीतिरिवाज काहीच माहीत नव्हता. मी सगळं काही त्यांच्या स्वाधीन करून मूर्तीकडं एकटक पाहत गहिवरून येत उभा राहिलो. मूर्तीचे डोळे बारीक होऊन दूरवर बघणारे जणू बाहेरून ओळखीचा भक्त सभामंडपात आला आहे या जाणिवेने मुखावर प्रसन्न हास्य विलसलंय असं वाटणारी बोलकी जिवणी. कमरेवरचे 28 युगांचे हात आणि लहान मुलांच्या पावलासारखे गुबगुबीत गोंडस वाटणारे कोमल चरण. मी ती दोन्ही पदकमलं हातात घेतली. वरच्या बाजूला झिजून खड्डे पडल्याचं जाणवलं. ज्ञानेश्वर, त्यांची भावंडं, नामदेव, जनाई, चोखोबा, गोरोबा, सावता, नरहरी, रोहिदास, एकनाथ. सगळ्या सगळ्या संतांचे माथे या पावलांवर, माझ्या तळमळत्या बोटांचा जिथं स्पर्श होतोय नेमक्या त्याच जागेवर टेकलेले. शिवाजी महाराज इथं येऊन गेलेले. याच समचरणांवर त्यांचे भव्य कपाळ टेकलेले. हीच ती जागा. हे देवाधिदेवा, हे विश्वचैतन्या, मला तुझ्यात घे. मी अनावर होऊन त्या पावलांवर ढळलो. 25 वर्ष कष्टांनी थकलेलं माझं कपाळ त्यांच्यावर घातलं. हळूहळू पुढं सरकून दोन्ही गाल त्या गार स्पर्शानं फिरवले. डोळे गाढ मिटलेले. झुकलेला माथा वर उचलण्याचंही त्राण राहिलं नाही. खूप गलितगात्र झालो.
चला, सेवकानं सूचना केली. माझ्या गदगदलेल्या गळ्यात तुळशीहार घातला. धन्य धन्य वाटलं. भारलेल्या बाहुलीसारखा सभामंडपात बराच वेळ बसून राहिलो नि उठलो. कॉलेज सुरू व्हायच्या आत तिथं पोचायचं होतं. गावाशेजारी कैकाडी महाराजांचा मठात कॉलेजचं दुसरं वर्ष चालू होतं. मठाच्या लहान मोठ्या खोल्यात वर्ग भरत. एका छोट्या खोलीत गाद्या पसरून केलं होतं स्टाफरूम. तिच्यात प्राध्यापक जानवसागरात बसावे तसे गर्दी करून बसत. आदल्या वर्षी आलेल्या सर्व प्राध्यापकांना पंढरपुरात राहायला जागा मिळाल्या होत्या. मला दिलासा मिळाला. चर्चा करता करता प्राध्यापक कुरुंदवाड म्हणाले, तुम्ही जागा मिळेपर्यंत माझ्याकडे राहा. मिळाली किंवा जावंसं वाटलं तर जा, नाहीतर आपण एकत्रच राहू. चालेल. खोली मोठी असेल, स्वतंत्रपणे दोघांना राहता येत असेल तर एकत्र राहू. ते अशक्य झालं तर मी दुसरी खोली बघेन. कॉलेजच्या पहिल्या दिवशीच राहण्याची सोय झाली. देवळाजवळच्या भागातच राहायला गेलो. आदल्या दिवशी कॉलेजात शिपायाच्या खोलीत बॅगा आणि वळकटी ठेवली होती आणि स्टाफ रूममध्येच झोपलो होतो. आता सोय झाल्यानं कॉलेज सुटल्यावर प्राध्यापक कुरुंदवाड्यांच्याबरोबर टांगा करून बॅगा वळकटी घेऊन गेलो. जेवणाची सोय खानावळीतच होती. कुरुंदवाडांची घरगुती स्वरूपाची चालवली जाणारी खानावळ पकडली होती. तिथं मला मध्येच जाता येणं शक्य नव्हतं. म्हणून मी 8-10 दिवस बाहेर नेहमीच्या खानावळीत जेवण घ्यायला एकटाच निघून गेलो आणि जेवलो. गावाची रचना वेगळी वाटत होती, म्हणून एकटंच भटकावंसं वाटू लागलं. गावात घरांपेक्षा दुकानांची संख्या जास्त वाटत होती. कुंकू, बुक्का, तुळशीच्या माळा, प्रपंचवस्तू, खेळणी, लहान मुलांचे तयार कपडे, चहा, चिवडा, भजी, भोजनावळी यांची दुकानं जास्त. रस्त्यांना, चौकांना दिलेली संतांची नावं गमतीशीर वाटली. आतापर्यंत देशभक्त, नेते, पुढारी, शिवाजी, संभाजीसारख्या ऐतिहासिक महान व्यक्ती त्यांची नावं रस्त्यांना दिलेली पाहिली. भरपूर मठ, धर्मशाळा, जुन्या वळणाचे वाडे, बोळवजा वेडेवाकडे कच्चे रस्ते, उघड्या गटारी, एकदम साधी वाटणारी माणसं पाहिल्यावर मला एक प्रकारचा दिलासा मिळाला. वाटलं आपण कुठल्या तरी दुसऱ्या पांढरपेशा गावात येऊन पडलेलो नाही. गाव साधं तरी महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. माणसंही वारकऱ्यांसारखीच मराठमोळी वाटतायत. आपणाला मानवण्यासारखं वातावरण आहे. संध्याकाळी पुन्हा प्राध्यापक कुरुंदवाडांबरोबर वाळवंटात फिरायला गेलो. वर्षभराचा त्यांचा गावाविषयीचा, कॉलेजविषयीचा अनुभव विचारला. त्यांना तो चांगला आला होता, ते सुखी होते.
पण त्यांची एक अडचण होती. त्यांना नोकरीवर घेताना संस्थेनं एका वर्षात त्यांना मराठी माध्यमातून मुलांना शिकवलं पाहिजे अशी अट घातली होती. त्यांनी ती मान्य केलेली. त्यामुळे त्यांनी मला तत्परतेने आपल्या खोलीत घेतलं हे मला त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं. मी मराठी आणि संस्कृत शिकवणारा प्राध्यापक झालेलो. त्यांना वाटलं हा प्राध्यापक खोलीत असेल तर आपलं मराठी झपाट्यानं सुधारेल. मीही त्यांना या बाबतीत मदत करायचं अभिवचन दिलं. ते कर्नाटक भागातले असले तरी मराठीशी त्यांची घसट होती. आरंभी कन्नड आणि नंतर इंग्रजी माध्यमातून त्यांचं शिक्षण झालेलं आणि नोकरी तर महाराष्ट्रात मिळालेली. महाराष्ट्रात नुकतंच इंग्रजीऐवजी मराठी माध्यम हे महाविद्यालयीन पातळीवर सुरू झालेलं. त्यामुळं प्राध्यापक कुरुंदवाड्यांची लवकरात लवकर मराठीतून शिकवण्याची अट मान्य केली. ती माझ्याही पथ्यावर पडली. ती जागेच्या दृष्टीने तूर्त तरी मी निश्चिंत झालो. रात्री सुखरूप पोहोचल्याचं पत्र गावाकडं लिहायला बसलो. सगळी व्यवस्था लागल्याची नि खोली मिळाल्याचंही सांगितलं. आईला लिहिलं, ज्या पंढरीच्या विठ्ठलाच्या साक्षीनं नोकरीला लागलो त्याच्याच साक्षीनं कॉलेजच्या सेवेतही रुजू झालोय. आता मला रेडिओच्या नोकरीपेक्षा जास्त पगाराची आणि चांगली नोकरी लागली. आता आपल्या घरादाराचा वनवास संपल असं वाटतंय. आई, तू आता माझी काही काळजी करू नको. मी सुखात आहे. मळ्यात मात्र तुम्ही चांगलं कष्टपाणी करा. मळा तुमची काळजी घेईल. तोच तुमचा विठ्ठल समजा. मी नेमानं पैसे पाठवत जाईल. आणि पाकीट मिटलं. पंढरपूरला येऊन 2 दिवसही झाले नाहीत तोवर मनात सारखं विठ्ठल विठ्ठल येतंय हे माझ्या लक्षात आलं. खरं तर कागलातही विठ्ठल रुक्मिणीचं देऊळ आहे. तिथं मी फारसा कधी गेलो नव्हतो आणि जावंसं वाटतही नव्हतं. मग पंढरपुरात आल्यावर विठ्ठलाविषयी एवढं का वाटावं? आपल्या मनात खोलवर भाबडी श्रद्धा तर नसेल? खरे तर कागलचा विठ्ठल आणि हाही विठ्ठलच. मुळात एकाच देवाच्या दोन मूर्ती. शिवाय मूर्तीत देव असतो यावर तर आपला कधीच विश्वास नाही. मग इथल्या विठ्ठलाचा एवढा ओढा एकाएकी कसा लागलाय? मी अस्वस्थ झालो. पदवीपूर्व वर्गाला ज्ञानेश्वरीतला उतारा शिकवताना ज्ञानदेवांच्या गणेशस्तवनाची आठवण झाली. त्यांनी गणेशाला ज्ञानाचेच मूर्त प्रतीक मानलं आहे. मी विठ्ठलमय झालोय याचं कारण विठ्ठलाच्या रूपातील परमेश्वराला मीही मूळ चेतनाशक्तीचं मूर्त प्रतीक मानलं असेल.
तर मग त्याची मूर्ती डोळे भरून पाहावी, त्याचे पाय कुरवाळावे, त्याच्या नजरेला नजर भिडवताना व्याकुळ व्हावं, असं होण्याचं काहीच कारण नव्हतं. मोठमोठ्या संतांनी, युगपुरुषांनी त्या मूर्तीला स्पर्श केलाय, तिला आपणही स्पर्श करावा असं वाटलं. गांधीजी, सुभाषबाबू, आंबेडकर ही माणसं आपल्या हयातीत जिवंत असूनही आपल्याला बघता आली नाहीत. त्यांचं आपल्याला दुःख झालं होतं. त्यांचे ग्रंथ, भाषणं, लेख आपल्याला उपलब्ध आहेत. त्यांच्या छायाचित्रांतून, फिल्म्समधून त्यांना पाहता येतं. तरीही त्यांना प्रत्यक्ष पाहता आलं असतं तर बरं झालं असतं, त्यांचा स्पर्श झाला असता तर आनंद झाला असता, असं मनोमन वाटत होतं. विठ्ठलाच्या दर्शनानं माझं तेच झालं असावं. त्याला स्पर्श करणं म्हणजे ज्ञानदेवांना, एकनाथ, तुकोबांना स्पर्श करणं, शिवाजी, शाहूसारख्या युगकर्त्यांना स्पर्श करणं, त्यांचा माथा जिथे टेकला त्या पावलांवरच आपला माथा टेकवणं. विठ्ठलाच्या ज्या नजरेत संत महात्म्यांच्या नजरा मिसळल्या त्या नजरेत आपलीही नजर मिसळून धन्य होणं हे होय. ज्या मूर्तीकडे बघून संतांनी समृद्ध भक्तिसाहित्य निर्माण केलं त्या मूर्तीला कुरवाळा घेण्याचा, तिला उराशी लावून त्वचेवर स्पर्शाची सुगी अनुभवण्याचा तो प्रकार होता. ती माझी अंधश्रद्धा नव्हती. माझ्या रक्तात शिरलेल्या पूर्वसंचिताचा तो उठाव होता. त्या संत महात्म्यांसारखं होण्याची ती स्वाभाविक सुप्त इच्छा होती. मला हे कळल्यावर मी समाधानी झालो. माझ्याही पलीकडे सुदूरच्या भूतकाळात मी किती खोलवर रुजलो आहे याचा गूढरस प्रत्यय झाला. देवाची मूर्ती त्या वस्तूकडे पाहण्याची माझी नजर पालटून गेली. उभ्या पावसात आषाढी वारीचा अनुभव घेतला. पाऊस प्रचंड लागला होता. चंद्रभागा दुथडी भरलेली. देवळं आणि वाळवंट पाण्याच्या पोटात गेलेली. तरीही वारकऱ्यांच्या महापुरानं पंढरपूर तुडुंब भरलेलं. भरपूर पैसे देऊन घराघरात दाटीवाटीनं वारकरी झोपत होते. घरमालकिनीच्या घरातही बरेचसे वारकरी उतरलेले. त्यात एक बोलके शिक्षक भेटले. मी त्यांना सहज गप्पा मारता मारता विचारलं, एवढ्या उभ्या पावसात आलात, कार्तिकीला आला असता तर नसतं का चाललं? कार्तिकीला पण यायचंच की. दोन्ही वेळी? दोन्ही वेळी कडाडून भूक लागते, काय करता? तुम्ही तरी उपाशी राहू शकाल का? 12च्या ठिकाणी 1 वाजला तरी स्वयंपाकघर आपण डोक्यावर घेतो नाही का? बुक्का लावल्यामुळं भोळसट दिसणारे शिक्षक मोठे हुशार दिसले. त्यांच्या मुखात रसाळवाणी नाचत होती. हुशार दिसता तुम्ही गुरुजी. आमच्या गुरुजींची कृपा आहे, काय करता? त्यांनी विठ्ठल मंदिराच्या दिशेने बोट केलं होतं.
मी मुकाट झालो. काहीच बोलता येईना. एवढं कळलं की विठ्ठल त्यांची तहानभूक झाला आहे नि पंढरपूर हीच त्यांची खरी शाळा आहे. नवतीचे दिवस भोगताना पहिली टर्म कधी संपली कळलं नाही. या 4-5 महिन्यात अनेक गोष्टी घडल्या. दरम्यान मला प्राध्यापक कुरुंदवाडांच्या खोलीत राहायला हळूहळू नको वाटू लागलं. खोली काहीशी अंधारी वाटत होती. नीटपणे वाचन करता येत नव्हतं. त्यामुळं राहायचा उत्साह वाटत नव्हता. दुसरं एक महत्त्वाचं कारण घडलं. माझ्या लक्षात एक गोष्ट आली की तत्त्वज्ञान घेऊन MA झालेले प्राध्यापक कुरुंदवाड हे गंभीर प्रकृतीचे आहेत. त्यांना विनोद आवडत नाही किंवा त्यांना तो समजून घेणंही जमत नाही. ते प्रत्येक गोष्टी गंभीरपणाने घेत होते आणि मराठीत बोलण्याचा प्रयत्न करू लागले की त्यांच्या अनेक गमतीदार चुका होत होत्या. वाळवंटावर आम्ही दोघं फिरायला गेलो होतो. बसल्या बसल्या ते मला म्हणाले, आपण बोटावर बसून फिरूया की. मला त्यांच्या या बोलण्याचा प्रथम अर्थच कळेना. मी त्यांना काय म्हणून विचारलं तर पुन्हा त्यांनी तेच वाक्य उच्चारलं. मग चंद्रभागेत तरंगणाऱ्या छोट्या छोट्या होड्यांकडं त्यांनी बोट दाखवलं. मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला. मला हसू आलं, कारण खेड्यात बोटावर बसवीन असा लैंगिक अर्थ सुचवणारी शिवी दिली जाते तिची आठवण झाली. मी हसत हसत त्यांच्या बोलण्यावर सुधारणा केली आणि बोटीवर बसूया असं म्हणायचं म्हणून सांगितलं. लिंगभेद स्पष्ट केले, बोटावर चा अर्थ काय होतो हेही सांगितलं. जुलैचा शेवटचा आठवडा असावा. संध्याकाळी फिरायला जायची वेळ झाली होती. घराची मालकीण माळवदावर जाऊन उगवलेले तण काढत होती. माळवदावर जाण्याचा जिना आमच्या खोलीतून होता, पण मालकीनबाई आज माळवदावर गेल्यामुळं खोलीला कुलूप घालता येणं अशक्य होऊन बसलं. संध्याकाळची चहाची तलफ आलेली. जाणं तर आवश्यक वाटत होतं. मालकीनबाई विधवा, ऐन तारुण्यात त्यांना वैधव्य आलेलं. दोन मुलांना घेऊन जीवन जगत होत्या. दोन्ही मुलं पुण्याला शिकायला गेलेली नि त्या एकट्या घरात राहणाऱ्या, कमी बोलत. प्राध्यापकांवर त्यांचा विश्वास म्हणून अशा परिस्थितीतही त्यांनी घरात एक खोली आम्हा अविवाहित तरुण प्राध्यापकांना भाड्याने दिलेली. आर्थिक परिस्थितीमुळं त्यांना असं करावं लागत होतं. पण त्यांच्याशी बोलताना संकोच वाटे. कुरुंदवाडांच्याकडे प्रथम राहायला आलेले असल्यामुळे ते एकमेकांशी बोलत होते. मी कुरुंदवाडांना म्हणालो, वरती मोहनच्या आई आहेत, त्यांना आम्ही फिरायला जाऊ का म्हणून विचारू का?
म्हणजे त्या माळदानावरचं काम झाल्यावर खोलीला बाहेरून कडी घालून जातील. मी बाहेर जाण्यासाठी कपडे करत त्यांना बोललो. ते नेहमीच्या सवयीप्रमाणे ट्रंकच्या किल्लीची साखळी फिरवत माळदानावर गेले आणि त्यांनी जिन्यात उभं राहून विचारलं, मोहनची आई, आम्ही फिरायला जाऊया का? आ? त्यांनी एकदम आ केला. मला वाटलं झाला घोटाळा, त्यांचा गैरसमज नक्की होणार. मी धावत वरती गेलो आणि तडकाफडकी म्हणालो, नाही, मी आणि कुरुंदवाड फिरायला जाणार आहोत. तसं विचारायला ते आलेत. तुम्ही वरती असल्यामुळं खोलीचं दार उघडंच ठेवावं लागणार आहे. जाताना तुम्ही कडी लावली तरी चालेल. मी घाईघाईनं त्यांना स्पष्टीकरण केलं. हां हां, त्यांच्या लक्षात आलं. माझं काही इथं तसं काही काम नाही. तण वाढलं म्हणजे खाली गळतं, म्हणून मी ते काढायला आले होते. झालंच माझं, उरलेलं उद्या काढीन. तुम्ही जा फिरायला, असं म्हणून त्या उठल्या. फिरायला जाताना मला हसू अनावर झालं. एवढं हसायला काय झालं? प्राध्यापक कुरुंदवाड म्हणाले. अहो, प्रचंड घोटाळा झाला होता, असं म्हणून मी त्यांना त्यांच्या बोलण्यातून कोणता गैरसमज झाला असता ते खो खो हसत स्पष्ट केलं. त्यांच्या बारीकसारीक चुकांनी अर्थाचे अनर्थ होत होते नि मला हसायला येत होतं. त्यातून त्यांचा मजविषयी गैरसमज झाला. एके दिवशी ते मला चिडीनं म्हणाले की मी त्यांची चेष्टा करतोय. त्यांच्या मराठी बोलण्यातल्या चुका गंभीरपणे समजून घेण्याच्याऐवजी उथळपणे हसतोय नि त्यांना मी हास्यास्पद बनवतोय. माझा त्यांना हास्यास्पद बनवण्याचा हेतू नव्हता, तरी मला खूप वाईट वाटलं. त्यातून आम्हा दोघात काहीसा अबोला निर्माण झाला. कारणापुरतेच आम्ही बोलू लागलो. मला वाटू लागलं आपण दुसरी खोली बघावी. कॉलेजपासून जवळच मला दुसरी जागा मिळाली. त्या दोन छोट्या छोट्या खोल्या होत्या. भाडं थोडं जास्त असलं तरी जागा चांगल्या वस्तीत आणि स्वच्छ होती. प्रकाश आणि निवांतपणा भरपूर होता. काही दिवस गेले नाहीत तोवर पित्तविकार जोरकस झाला. 4-5 दिवस अंथरुणाला खिळलो. खाल्लेलं अन्न उलटं होऊन पडत होतं. नव्या घराच्या मालकीनबाईंनी लहान भावाचं करावं तसं माझं सर्व काही केलं. मी त्यांना अक्का म्हणत होतो. या आजारपणात एकटेपणाची जाणीव फार झाली. परकं गाव, गावात ना कुणाची ओळख ना कुणाशी संबंध. घरापासून मित्रांपासून दूर. त्यामुळं आपणच काही झालं तर आपलं बघायला कुणीही नाही याचा पडताळा आला. मी नवा मालकांच्या म्हणजे महिमकरांच्या घराशी अधिकच जवळीक साधली. थोड्या दिवसांनी प्राध्यापक एस. एस. भोसले आजारी पडल्याचं कळलं.
माझा तो गावातला शाळा सोबती. मी पंढरपूरला आल्यावर 15-20 दिवसांनी आलेला. आम्ही दोघं एकदमच MA झालेलो. त्याची सातारला नेमणूक झालेली. तेथून लगेच पंढरपूरला बदली झालेली. त्याला ताप आणि खोकला येत होता. मी त्याला पाहण्यासाठी त्याच्या खोलीवर गेलो तर तो एका साध्या सतरंजीवर झोपलेला होता. खोलीच्या भोवतीनं बाहेर काळ्या संडासाची उघडी गटार वाहणारी, त्यात डुकरं बसलेली, सांडपाण्यावर घोंघवणारी डास चिलटं, पांढऱ्या मातीच्या कच्च्या विटांची साधी खोली. तशा खोलीत तो आजारी पडलेला बघून अतिशय वाईट वाटलं. भोसलेची घरची परिस्थिती मला माहीत होती. त्यानं अजूनही झोपण्यासाठी गादी विकत घेतली नव्हती. दाढीही तो रोजच्या रोज करत नव्हता. कपड्यांचीही काटकसर करून वागत होता. त्यालाही एकाकीपणाची जाणीव होत असावी असं मला वाटलं. आपण दोघं एकत्र राहूया म्हणून मी सुचविलं तर तो कबूल झाला. आम्ही दोघं माझ्या खोलीवर एकत्र राहू लागलो. दोघांनाही एकमेकांचा आधार वाटला. शिक्षणासाठी आजवर घेतलेले कष्ट, प्राध्यापकांची नोकरी मिळण्याची झालेली पूर्तता आणि मानसिक विसाव्याची वाटणारी गरज यांमुळं मी काही काळ काहीसा सैलावून गेलो. या काळात पंढरपूर शहराच्या आसपासच्या भागात विद्यार्थ्यांबरोबर भटकलो. ट्रीपबरोबर वेरूळ, अजिंठा, देवगिरीचा किल्ला इत्यादी बघून आलो. सकाळी 11:30पर्यंत कॉलेज झालं की खानावळीत जेवण करीन, तासभर झोप काढी. मग मनासारखा कथा वाचायला घेई. आरामात गादीवर पडून वाचन करी. गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले, पु. भा. भावे यांचंही कथासाहित्य वाचत होतो. पण विशेष जोर होता तो ग्रामीण कथाकारांवर. व्यंकटेश माडगुळकर, शंकर पाटील, रणजित देसाई, द. मा. मिरासदार यांच्या बहुतेक सगळ्या ग्रामीण कथा मोठ्या आवडीने वाचून काढत होतो. त्याचा विचार करत होतो. या काळात ग्रामीण कथा विशेष लोकप्रिय होती. प्रत्येक दिवाळी अंकात तिचं दर्शन होई. तिचं भरपूर कौतुक चाललेलं होतं. मला मात्र तिची वैशिष्ट्ये आणि मर्यादा दोन्हीही जाणवत होतं. या ग्रामीण कथाकारांच्या कथा एकाच घाटणीच्या वाटत होत्या. ते जी ग्रामीण सुखदुःखं सांगत होती ती खरी असली तरी काहीशी वरवरची आहेत. ते सुखदुःखांचं तळ ढवळून काढत नाहीत असं वाटत होतं. शिवाय प्रत्येक कथाकार साधेपणाने तृतीय पुरुषी निवेदन पद्धती स्वीकारतो आहे. पात्रांविषयी स्वतःच बोलत राहतो आहे. पात्रांना नीट बोलू देत नाही. त्यांना त्यांचं मत मांडू देत नाही. त्यांना बाजूला ठेवून स्वतः पुढे सरसावतो आहे असं सारखं जाणवू लागलं. तपशील आणि निसर्गवर्णने नेहमी फुगल्यासारखीच वाटत.
कथा सतत बहिर्मुख वाटे. आपण कथा लिहून ग्रामीण माणसांना बोलकं करावं, त्यांच्या सुखदुःखात खोल उतरावं, त्यांनाच प्रत्यक्ष वाचकांसमोर आणावं नि आपण पार मागं राहावं असं काही बाई मनात पुष्कळ येऊन गेलं. संध्याकाळी दोघे चौघे जणे विद्यार्थी मिळून येत. त्यांच्याबरोबर गप्पा होत. सर्वांना घेऊन रेल्वे लाईनवरून वाळवंटात की आजूबाजूला फिरायला जाई. गप्पा विनोदात रमून जाई. तरीही प्राध्यापक झाल्यामुळे नकळत एक प्रौढपणा आला होता. विद्यार्थ्यांशी बोलताना तो विशेष जाणवे. विद्यार्थी आदर दाखवीत असल्यानं आणि माझं बोलणं ऐकून घेत असल्यानं माझ्या बोलण्याविषयी नकळत माझ्या मनात आत्मविश्वास निर्माण होत होता. हा आत्मविश्वास प्रौढपणाचं अधिक पोषण करत होता. हे दोन्हीही गुण शिकवताना विशेष उपयोगी पडत होते. स्वतंत्र विचार मांडायला प्रवृत्त करत होते. त्यामुळं शिकवताना फुलून येत होतो. विशेषतः संस्कृती वाचताना जाणवलेली अनेक सौंदर्यस्थळे, त्यातील बारकावे शिकवताना नाना तऱ्हांनी सांगत होतो. इकडच्या तिकडच्या साहित्यकृती, तिला दिलेले उदाहरणं देत होतो. धुंद होऊन जात होतो. कारण आजवर जाणवलेलं साहित्यकृतींचं आकलन माझ्या विद्यार्थिदशेत मित्रांसमोर मांडताना मतभेद होते. त्यामुळं मी आकसून जाई. तसं इथं काहीच होत नव्हतं. उलट समोरचे विद्यार्थी डोळे माझ्यावरती खिळून, कानात प्राण आणून निशब्द शांतपणे ऐकत. भारावून जाणाऱ्या या विद्यार्थ्यांचे चेहरे बघताना मी अधिकच मुक्त होऊन मनाची आजवर भरलेली मापं भराभर त्यांच्यापुढे रिती करत होतो. तास कधी संपून जाई कळत नव्हतं. आजवर कोमेजलेलं मन उमलून आल्यासारखं होऊ लागलं होतं नि माझ्या शक्तीचा मलाच पडताळा येऊ लागला. औदुंबर कापसे नावाच्या विद्यार्थ्याचे थोरले बंधू पंढरपुरात कापसे गुरुजी म्हणून ओळखले जात. ते प्राथमिक शाळेत शिक्षक होते. त्यांचा परिचय झाला. त्यांचं व्यक्तिमत्व मजेशीर होतं. साहित्याविषयी त्यांना प्रेम होतं. थोडं साहित्याचं वाचनही होतं. लहान मुलांसाठी कविताही करीत होते. त्यांचा परिचय झाला आणि माझा संध्याकाळचा वेळ मजेत जाऊ लागला. सगळ्या पंढरपुराशी त्यांचा परिचय. सगळ्या पंढरपुराचा इतिहास त्यांना ज्ञात. पंढरपूरकर नामांकित व्यक्तींची बिंग त्यांना माहीत. त्यांच्या वाणीला रोचक शैली लाभलेली. प्रपंच वस्तू आणण्यापासून तो पोस्टाच्या पेटीत टाकावयाच्या पत्रापर्यंत त्यांची मदत करण्याची तत्पर वृत्ती. कोणत्याही कामाला ते माझ्याबरोबर यायला तयार. माझी वाङ्मयीन क्षेत्रात चाललेली लुडबुड त्यांना मोहवीत होती. त्यांच्याबरोबरचा माझा काळ चांगला जाई. मन हलकं फुलकं होई.
प्राध्यापक झाल्यामुळं वाटत होतं की आपण इतर प्राध्यापकांप्रमाणे राहिले पाहिजे. तसं राहण्याचा कटाक्षाने प्रयत्न करीत होतो. पुण्यातल्या रेडिओवर असताना कपड्यांना इस्त्री करण्याची सवय लागली होती. आठवड्यातून दोन दोन जोड्या इस्त्री करून आणत. खायला फळे आणत. रोज दाढी करून भांग पाडून प्राध्यापकाची बॅग घेऊन कॉलेजात जात होतो. गादीवर खुशाल लोळत नुसतं वाचन करीत होतो. एस. एस. भोसले मात्र आतल्या खोलीत बसून गंभीरपणे काही वाचत होता. काही टीकाटिप्पणी करीत होता. वैचारिक लेखही तयार करीत होता. एके दिवशी माझ्याकडे येऊन कापसे गुरुजी खूप गप्पा मारीत होते. आम्ही दोघे हसत खिदळत होतो. आत भोसलेचं गंभीरपणे लेखन चाललेलं. मला काहीच भान राहिलं नाही. गुरुजी बराच वेळ गप्पा मारून निघून गेल्यावर भोसले आतून बाहेर आला नि मला म्हणाला, तू महाआळशी आणि खुशाल चेंडू झाला आहेस. तू शिकून प्राध्यापक झालास, आता असंच आयुष्य घालवणार का? माझा अपराध माझ्या लक्षात आला. काहीतरी बोलायचं म्हणून मी बोललो, नाही रे, आतापर्यंत सोसलेल्या खस्तांचा विसर पडावा म्हणून नुसताच उंडारून झोपून दिवस काढतो आहे. हळूहळू लागेल कामाला. मला माझ्या आळसाची नि निष्क्रियतेची चरचरीत जाणीव झाली. बाळ भोसलेच्या या बोलण्याचा इतका खोलवर परिणाम झाला की चारच दिवसात मी लेखनाकडं गंभीरपणे वळलो. हळूहळू कथा लिहू लागलो. सप्टेंबरच्या दरम्यान अशा प्रकारची दोन तीन छोटी लेखनं केली. ती वाचून झालेली नवी जाणीवही कविता लेखनातून व्यक्त करू लागलो. सत्यकथा, मौज च्या वाङ्मयीन अधिसत्तेचा हा काळ होता. मी सत्यकथा मिसाकनेमानं वाचत होतो. तिच्यातील लेखनांवर चिंतन करीत होतो. आपल्या जीवनाचं बदललेलं वळण सत्यकथेतून तपासून घ्यावं असं वाटलं. मी माझे लेखन प्रमुख संपादक प्राध्यापक श्री. पु. भागवत यांच्याकडे पाठवलं. त्यांचं आस्थेनं आणि आत्मीय भावनेचं पत्र आलं. सत्यकथा आणि मौज दिवाळीच्या दोन्ही अंकात माझ्या नव्या वळणाच्या ग्रामीण कथा आणि कविता एकदम प्रसिद्ध झाल्या. ते अत्युत्कट आनंदाचे क्षण होते. त्या लेखनांनी पंढरपुरातल्या वाङ्मयीन वातावरणात माझी शान वाढली. साहित्यनिर्मितीचा आणि साहित्यविषयक चिंतनाचा माझा आत्मविश्वास बळावला. प्रतिष्ठित लेखकाच्या तोऱ्यात मी वावरू लागलो. तर मित्रांनो, आनंद यादव सरांच्या घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असेच प्रेम आणि असाच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.